Aruna नावाची स्त्री होती. ती एका नीच कुटुंबात जन्मली होती आणि वासनार्थ पुरुषांच्या शोधात ती नेहमी भटकत असे. नमस्कार. श्रीमद भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचे महात्म्य. श्री प्रभू नारायण देवी लक्ष्मींना पुढे म्हणतात, आता मी देवी श्रीमद भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचे महत्त्व सांगतो, ते ऐका. मद्रासपूरमध्ये कुरुकस्तरपूर नावाचे एक शहर होते. तेथे पिंगळा नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याचा जन्म वैदिक ब्राह्मणांच्या प्रख्यात वंशात झाला होता, जे सर्व प्रकारे निष्कलंक होते. पण आपल्या कुटुंबातील वेद आणि धर्मग्रंथाचा योग्य अभ्यास करण्याऐवजी त्यांनी ढोल वाजवण्यात, नाचण्यात आणि गाण्यात स्वतःला झोकून दिले. गायन, नृत्य आणि वादन या कलांमध्ये श्रम करून पिंगळाला खूप प्रसिद्धी मिळाली आणि त्यामुळे त्याचा राजवाड्यात प्रवेश झाला. आता तो राजाबरोबर राहत होता आणि परदेशी स्त्रियांना त्यांचा उपभोग घेण्यासाठी आमंत्रित करत होता. पिंगळाला अरुणा नावाची स्त्री होती. ती एका नीच कुटुंबात जन्मली होती आणि वासनार्थ पुरुष अरुणा नावाची स्त्री होती. ती एका नीच कुटुंबात जन्मली होती आणि वासनार्थ पुरुषांच्या शोधात ती नेहमी भटकत असे. तिला वाटले की तिचा नवरा तिच्या मार्गातला काटा आहे आणि एके दिवशी मध्यरात्री तिने घरातच त्याचा शिरच्छेद केला आणि त्याचा मृतदेह जमिनीत गाडला. अशा प्रकारे तो यमलोकात पोचला आणि भयंकर नरक भोगून निर्जन जंगलात गिधाड बनला. अरुणासुद्धा रोगामुळे भयंकर नरक यातना भोगून त्याच जंगलात शुकी पक्षीच्या रूपात राहिली. एके दिवशी ती धान्य उचलण्याच्या इच्छेने इकडे तिकडे उडी मारत होती, तर गिधाडाने तिचे मागील जन्मातील वैर आठवून आपल्या तीक्ष्ण नखांनी तिच्यावर वार केला. शुकी घायाळ होऊन पाण्याने भरलेल्या माणसाच्या कवटीमध्ये पडली. गिधाड पुन्हा तिच्याकडे झेपावले. दरम्यान आपले जाळे पसरवणाऱ्या शिकाऱ्याने त्यालाही आपल्या बाणांनी मारले. शुकी त्याच्या मागच्या जन्माची बायको होती. तिचा त्याच पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. तेव्हा क्रूर गिधाड पक्षी पण त्याच पाण्यात बुडून मरण पावला. तेव्हा यमाचे दूत त्यांना यमाच्या जगात घेऊन गेले. तेथे ते दोघेही त्यांच्या मागील पापांची आठवण करून घाबरले. जेव्हा यमाने त्यांचे हे दुष्ट कृत्य पाहिले तेव्हा त्यांना कळले की मृत्यूसमयी अचानक कवटीच्या पाण्यात स्नान केल्याने त्यांची पापे नष्ट झाली आहेत. मग त्याने त्या दोघांना इच्छित संसारात जाण्याची आज्ञा केली. हे ऐकून आपल्या पापांचे स्मरण होऊन ते दोघेही अचंबित झाले आणि त्यांनी जवळ जाऊन धर्मराजाच्या चरणी नतमस्तक होऊन विचारले, भगवान, आम्ही दोघांनीही आमच्या मागील जन्मात सर्वात भयंकर पाप जमा केले आहे, पण आम्हाला हव्या त्या जगात तुम्ही का पाठवता आहात हे आम्हाला कृपया सांगा. यम म्हणाला, गंगेच्या तीरावर वट नावाचा एक उत्कृष्ट ब्रह्मज्ञानी राहत होता. तो एकटा, प्रेमळ, शांत, अलिप्त आणि कोणाचाही द्वेष करत नव्हता. गीतेच्या पाचव्या अध्यायाचा रोज जप करणे हा त्याचा नेहमीचा नियम होता. पाचवा अध्याय श्रवण केल्यावर मोठ्या पापी माणसालाही सनातन ब्रह्माचे ज्ञान प्राप्त होते. त्या सद्गुणाच्या प्रभावाने तो मनाने निर्मळ झाला आणि त्याने देह सोडला. गीतेचे पठण केल्याने ज्या महात्म्याचे शरीर पवित्र झाले होते, त्याच महात्म्याच्या कवटीचे पाणी पिऊन तुम्ही दोघांनीही स्वाभिमान प्राप्त केला होता. तुम्ही पवित्र झाला आहात. तर आता तुम्ही दोघेही इच्छित जगाकडे जा, कारण गीतेच्या पाचव्या अध्यायाच्या महात्म्याने तुम्ही दोघेही पावन झाला आहात. श्री विष्णू भगवान म्हणतात, सर्वांसाठी समान भाव असलेल्या धर्मराजाने असे समजावून सांगितल्यावर ते अतिशय प्रसन्न झाले आणि विमानात बसून वैकुंठ धामला गेले. तर असे आहे गीतेच्या पाचव्या अध्यायाच्या पठणाचे महात्म्य. गीतेचा पाचवा अध्याय आहे KarmaSannyasaYoga. हा अध्याय कर्मयोग आणि कर्मसन्यास म्हणजेच त्याग यांचा परस्पर संबंध स्पष्ट करतो. श्रीकृष्ण अर्जुनाला समजवतात की संन्यास म्हणजे कर्माचा त्याग नव्हे, तर कर्मातील आसक्तींचा त्याग आहे. या अध्यायात निष्काम कर्मयोगाचा मार्ग अधिक सविस्तर सांगितला असून आत्मसाक्षात्कार आणि शांतीच्या स्थितीकडे जाण्याचा मार्ग उलगडला आहे. या अध्यायातील 1 ते 6 श्लोकमध्ये कर्मयोग आणि संन्यास यांची तुलना केली आहे. जसे अर्जुन विचारतो, कर्मयोग आणि संन्यास यापैकी कोणता मार्ग श्रेष्ठ आहे? त्यावर श्रीकृष्ण उत्तर देतात, दोन्ही मार्ग श्रेष्ठ आहेत, परंतु कर्मयोग अधिक सहज आहे. फळाच्या आसक्तीविना कर्म करणारा कर्मयोगी हा खऱ्या अर्थाने संन्यासी असतो. संन्यास म्हणजे केवळ कर्माचा त्याग नव्हे, तर त्यातील आसक्तींचा त्याग आहे. या अध्यायातील श्लोक 7 ते 12 यामध्ये कर्मयोगाद्वारे मुक्तीचा मार्ग सांगितला आहे. जो मनुष्य कर्म करत असताना आसक्ती ठेवत नाही, त्याचे मन शांत राहते. असा मनुष्य कर्तृत्वाच्या भावनेतून मुक्त होऊन परमात्म्याशी एकरूप होतो. निष्काम कर्मयोगी फळाच्या अपेक्षेशिवाय कर्म करतो आणि शांततेचा अनुभव घेतो. या अध्यायातील 13 ते 21 श्लोक ज्ञानाचे आत्मसाक्षात्कार सांगतो. जसे ज्ञानाने मनुष्याला कर्मबंधनातून मुक्ती मिळते. आत्मज्ञान साक्षात्काराने ज्ञानी व्यक्ती सर्व गोष्टींमध्ये परमात्म्याचे दर्शन करतो. ज्ञानी लोकांना सुखदुःख, जय पराजय यांचा परिणाम होत नाही. श्लोक 22 ते 29 मध्ये शांतीचा मार्ग सांगितला आहे. जसे ज्याला बाह्य सुखांची आसक्ती नाही, जो फक्त आत्मतृप्त आहे, तो खरा सुखी आहे. सर्व कर्म परमेश्वराला अर्पण करणाऱ्या योग्याला शांती लाभते. आपल्या सर्व कृती ईश्वरार्पण करून आसक्ती त्यागल्याने परमशांती प्राप्त होते. तर हा पाचवा कर्मसन्यास योग अध्याय कर्मयोग आणि संन्यास यांचा समन्वय सांगतो. मनुष्याने कर्तव्य करताना आसक्तीचा त्याग करावा, फळाच्या अपेक्षेने मुक्त राहावे आणि परमात्म्यासोबत एकरूप होण्याचा प्रयत्न करावा. असा निष्काम कर्मयोगी जीवनाच्या संपूर्ण शांतीचा अनुभव घेतो आणि मोक्षाच्या मार्गावर प्रगत होतो. धन्यवाद.